अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुचरित्र पारायण करण्यासाठी रोज किती अध्याय पठण करावे संपूर्ण माहिती. गुरुचरित्र पारायण करण्यासाठी काही नियम अटी आहेत, त्यांचे पालन केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. कोणते नियम पाळावे ते सांगते. अंतःकरण असता पवित्र, सदा वाचावे गुरुचरित्र. काही भक्त पारायण गाणगापूर किंवा श्रीदत्त क्षेत्र जाऊन हे पारायण करतात, पण हे पारायण तुम्ही तुमच्या घरात केले तरी चालते. त्यामुळे घरात पॉझिटिव्ह वातावरण तयार होते. हे पारायण कुणी अखंड किंवा एका दिवसात किंवा कुणी तीन दिवसात करतात, तर काही भक्त सात दिवस म्हणजेच साप्ताहिक करतात. सात दिवसांचे पारायण करण्यासाठी रोज किती अध्याय वाचायचे ते थोडक्यात सांगते. पहिल्या दिवशी अध्याय एक ते नऊ, दुसऱ्या दिवशी अध्याय दहा ते एकवीस, तिसऱ्या दिवशी अध्याय बावीस ते एकोणतीस, चौथ्या दिवशी अध्याय तीस ते पस्तीस, पाचव्या दिवशी अध्याय छत्तीस ते अडोतीस, सहाव्या दिवशी अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस, सातव्या दिवशी अध्याय चव्वेचाळीस ते त्रेपन्न. पारायण पारायणाला पूर्वेकडे तोंड करून बसावे. सगळ्यात अगोदर दत्त महाराजांचा फोटो ठेवावा, नंतर कलश स्थापन करावे. पाटावर ग्रंथ ठेवून पूजा करावी. नंतर हार फुले घालून पूजा करावी. समई लावावी. पारायण कशासाठी करत आहोत त्याचा त्याचा उपचार करून संकल्प सोडावा व पारायणास सुरुवात करावी. वाचन हे मोठ्याने करावे व ते घरात त्या घरातल्यांनी श्रवण करावे. गुरुचरित्रातील एक एक शब्द अमृतासमान आहे, त्यामुळे ते नक्कीच श्रवण करा. या सप्ताह काळामध्ये ब्रह्मचर्याचे पालन करावे. नॉनव्हेज पूर्ण बंद करावे. सप्ताह काळामध्ये दूध, चपाती, फळे खावे. तिखट, आंबट, तेलकट खाऊ नये, ज्यामुळे ॲसिडिटी होते. सात दिवस एकच अन्न खावे, म्हणजेच पहिल्या दिवशी जे अन्न खाल खात असाल तेच अन्न सात दिवस खा. रात्री चटईवर झोपावे, पर अन्न खाऊ नये. सप्ताह पूर्ण झाल्यावर आठव्या दिवशी सांगता करून नैवेद्य आरती करून सांगता करावी. नैवेद्यामध्ये पुरणपोळीचा जे स्वयंपाक करावा. नैवेद्याबरोबर घेवड्याची भाजी आवर्जून करावी. अशा पद्धतीने पारायण पूर्ण करावे. श्री गुरुदेव दत्त.